काँग्रेसचा सहृदय नेता काळाच्या पडद्याआड. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आमदार PN Patil यांना श्रद्धांजली. PN Patil यांच्या निधनामुळे राज्यातील एक सहृदयी नेतृत्व काळाच्या पडद्याआड गेले आहे, अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. तसेच त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्याचे निर्देश जिल्हा प्रशासनाला दिले आहेत. काँग्रेसचे निष्ठावान नेते आणि करवीर विधानसभा मतदारसंघाचे आमदार PN Patil Sadolikar यांची मृत्यूशी सुरू असलेली झुंज अपयशी ठरली. आज वयाच्या 71व्या वर्षी त्यांनी ॲस्टर आधार हॉस्पिटल येथे अखेरचा श्वास घेतला. गेल्या 4 दिवसांपासून त्यांच्यावर मेंदूत झालेल्या रक्तस्रावावर उपचार चालू होते. नाजूक परिस्थिती असताना त्यांच्यावर शर्थीने उपचार करण्यात आले, पण त्याला अपयश आले. PN Patil यांच्या निधनाने काँग्रेसचा निष्ठावान कार्यकर्ता हरवला असून यामुळे पक्षाला मोठा धक्का बसलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही PN Patil यांच्या निधनाचे वृत्त अत्यंत वेदनादायी आणि धक्कादायक असल्याचे मत व्यक्त करत त्यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. शोक संदेशात मुख्यमंत्र्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. ते म्हणतात, कोल्हापूर शहरात सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात केलेल्या कामाच्या बळावर PN Patil यांनी जनतेच्या मनात एक वेगळे स्थान निर्माण केले होते. स्थानिक प्रश्नांची त्यांना उत्तम जाण होती आणि ते सोडवण्यासाठी ते सदोदित आग्रही असायचे. शेतकऱ्यांचे प्रश्न, पुनर्वसनाचे प्रश्न, कामगारांचे प्रश्न आणि मागासवर्गीयांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांचा सतत माझ्याकडे पाठपुरावा सुरू असायचा. त्यांच्या जाण्याने कोल्हापूर जिल्ह्यातील सामाजिक राजकीय क्षेत्राची मोठी हानी झाली आहे. आज सकाळी त्यांची प्राणज्योत मावळल्याचे वेदनादायक वृत्त मला समजले. मी आणि माझा संपूर्ण शिवसेना परिवार PN Patil यांच्या कुटुंबियांच्या, सहकाऱ्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या दुःखात सहभागी आहे. कोल्हापूरच्या रांगड्या मातीतल्या या सहृदयी नेत्याला माझ्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली.